लोकांचं तुकोबारायाचं बाहेर संभाषण चालू आहे, तो रातनं बोलोबा काकाचा आवाज आला, ए तुका, दोन दिवसात तुझा बाप मरत नाही, कीर्तनाला नाही म्हणू नको, जा. बापाच्या पायावर डोकं टेकवलं आणि जातोय बाबा कीर्तनाला. कीर्तनाला गेले, काला झाला, जागर झाला, सकाळचा काल्याच्या नंतरची पंगत बसली, तुकोबाराय जेवायला बसले. जेवायला बसले, वदनी कवळ घेता झालं, पुंडलिक व्रताचा गजर झाला, घास मोडलाय आणि तोंडात घालणार तर समोर घोड्यावर दोन देहूचे लोक दिसले. तुकोबारायाच्या मनात फार चुकचुकली. याचा अर्थ आहे जी आरती देहूची लोक आले त्या आरती माझ्या बाबाचं काही झालं नसावं. अंतर्मत माझा बाप होता, मला म्हणणं होता, तुका भिवू नको, काय होत नाही मला, दोन दिवसात मरत नाही तुझा बाप. जेवत ताट सोडलं, खरकटा हात तसाच घेतला, धावत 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 तुकोबाराया घोड्यापाशी आले. आल्या बरोबर त्या दोघांनी खाली उड्या टाकल्या. तुकोबारायाचं दोन्ही हात दोघांनी हातात घेतलं. काय झालं बोला, काय कारण येण्याचं? तुकोबाराया शांत व्हा. तुकोबारायाच्या डोळ्यातनं पाणी आधीच वाहत होत. शांत झालेल्या तुकोबारायाला दोघांनी सांगितलं, तुकोबाराया बोलोबा काका या जगात नाही राहिले. बाबा म्हणून टाव फोडला आणि टाव फोडल्यानंतर सांगितलं, माझ्या जीवनातला सूर्य निघून गेला, अरे माझा जिता जागता देव घरात निघून गेला, मी आता कोणाला बाबा म्हणावं, कोणी माझ्या पाठीमागे उभं राहावं? उद्या कीर्तनाला जाताना जर घरात एक काम असेल तर जा तुका, मी मागचं काम करतो म्हणणारा बाप निघून गेला. बाय मोकलून तुकोबा रडले. जुन्नर भरणं घरी आले, लांबूनच पाहिलं तर घर घरासारखं दिसत नव्हतं, सुतक पडल्यासारखं दिसत होतं. घराचं पायाचं पाया खचला होता, झाडं सुद्धा सुकलेली दिसत होती. घरातनं बाप निघून गेला. अरे ज्यानं जगाच्या मालकाला वाड्यात बसवलं आणि घराचं पंढरपूर केलं ना, तो माझा बाप निघून गेला. बाबा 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 करीत ध्यास करीत तुकोबाराय आले आणि आल्यावर पाहिलं तर तिचं कपाळ भरून दिसायचं, तिच्या कपाळावर कुंकू नाही, गळ्यात मंगळसूत्र नाही, पायात जोडवी नाही. आईला पुढे पाहिलं आणि तुकोबाराय कुशीत शिरले. आई काय झालंय, जाऊ नको म्हणलो होतो मी, तरी बाबा म्हणले जा, काही होत नाही. पण आज माझ्यावरती ही वेळ आली ना, माग बाप आहे ना पुढं बाप आहे, या जगात चालत असताना लोक आता माझ्याकडे एकटा म्हणून पाहणार, काय करावं? आई सावरली, पोरगा सावरला आणि जगाच्या मालकाच्या मंदिरात तुकोबाराय विना घेऊन गेले. तर साक्षात पंढरीचा पांडुरंग म्हणतो, हे देव तुका रडू नको, तुझा बोलोबा काका रूपी बाप गेला असेल तर ह्या पांडुरंग नावाचा बाप विटेवर उभा आहे.
तुकोबाराया त्या विठ्ठलाला म्हणतायत, पांडुरंगा माझ्यासाठी कामाला जाशील, माझ्यासाठी दुकान चालवशील, माझ्यासाठी घरची झाडलोट करशील आणि सगळ्यात महत्वाचं माझ्या आईच्या कपाळावरच पुसलेलं कुंकू पुन्हा लावशील. एवढं तुकोबारायाचा शब्द ऐकला जगाचा मालक धाय मोकलून रडायला लागला. तुकोबारायाचं बोलणं ऐकलं आणि पांडुरंग दगडाची मूर्ती सुद्धा रडायला लागली. अरे सांभाळणारा बाप असला तरी जन्मदाता बाप गेल्याचं दुखणं साक्षात पांडुरंगाला तरी पूर्ण करू शकत नाही. तुकोबारायानं विण्याच्या ताऱ्याचा स्वर ओढला आणि या बापाचा स्वभाव या अभंगाच्या पहिल्या चरणात
बाप करी जोडी लेकुराचे ओढी, बाप करी जोडी लेकुराचे ओढी, बाप करी जोडी लेकुराचे ओढी, बाप करी जोडी लेकुराचे ओढी,
बाप करी जोडी लेकुराची ओढी, बाप करी जोडी लेकुराची ओढी, बाप करी जोडी लेकुराची ओढी, बाप करी जोडी लेकुराची ओढी.